पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच नोंदणीकृत कामगारांचा जबाब दो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आला.
पासून दुरून दुरून आपण सहभाग झाला, काही सहकारी उपस्थित होते, काही ते गेले असतील, त्यांचे आभार मानतो. परंतु कलेक्टर साहेबांनी सांगितलंय की येत्या दोन दिवसामध्ये गृहोपयोगी वस्तू संचाचं गोडाऊन चालू आहे. ते चालू करून घेण्यासाठी आजची तुमची मेहनत आहे, ती मेहनत कुठेतरी कामाली आहे प्रत्येकाची. सगळ्यांना एवढीच विनंती आहे, आपण ज्या कामगार प्रतिनिधी माध्यमातून आलात, सदस्यांमाध्यमातून आलात, संघटने माध्यमातून आलात, त्यांच्या सोबत आपण असेच राहा अशी अपेक्षा करतो. दोन दिवसानंतर संचाचं वाटप सुरू होणार आहे. जे जे कामगार प्रतिनिधी आहेत ते कामगार प्रतिनिधी आपल्याला कळवतील कुठे यायचे, काय यायचंय, त्या ठिकाणी संच आपण घेऊन जायचा आहे. परिस्थिती अशी आहे की आज आपण प्रशासनाला सहकार्य केले, प्रशासन आपल्याला उद्या सहकार्य करणार आहे. त्यामुळे आपलं सहकार्य अगोदरच असणार आहे. आपण दिलेलं सहकार्य हे इतिहासात नोंद झालेली आहे. या सहकार्यामुळे येणाऱ्या काळात आपले जे काही भाऊ असतील त्यांची नोंदणी उद्या होणार आहे, त्यांना सुद्धा संच मिळणार आहे. मग ह्या संच मिळवण्यासाठी जी काय आपण आज कष्ट घेतले, या कष्टाचं जे काही रोप आज तुम्ही लावलंय, जे काही तुम्ही झाड लावलंय ते फार मोठं आलंय. मुळात कारण काय माहितीये का, आलेलं झाड.
औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज गांधीगिरीच्या पद्धतीने सर्व महासंघ कामगार संघटनेच्या वतीने जे औरंगाबादमधली आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जे कामगारांसाठी जो जो गृहोपयोगी साहित्य संच हा आतापर्यंत कामगार उपायुक्त कार्यालयाच्या मार्फत त्यांच्या मर्जीतल्या आमदार खासदारांच्या यांच्या पत्रानुसार सर्व त्यांच्या एजंटनुसार किंवा कामगारांच्या के वाय सीचे फॉर्म त्यांचे वाटप झालेले आहे. परंतु आजची परिस्थिती अशी आहे तर सर्वसाधारण कामगार की ज्यांच्या कामगारांच्या त्यांनी स्वतः नोंदण्या करून काही कामगारांच्या संघटनेमार्फत पण नोंदण्या केलेल्या आहेत, पण ऑफिसचं कामगार उपायुक्तांच्या मार्फत आतापर्यंत या सर्व संघटनावर अन्याय करण्यात आला आहे. सर्वसाधारण कामगारांना आतापर्यंत सुरक्षा किट वाटप आणि गृहोपयोगी साहित्य वाटप या संच आतापर्यंत के वाय सी पण बंद केलेले आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाटप चालू असून आपल्या औरंगाबाद जिल्ह्याची के वाय सी बंद आहे. तरी आम्ही आज सर्व संघ महासंघाच्या वतीने कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे की ताबडतोब सर्वांनी के वाय सी करून जो वंचित कामगार वर्ग आहे यांना आचारसंहिता लागण्याच्या लागण्याच्या पहिले के वाय सी करून घ्यावी अशी विनंती करण्यात आली. धन्यवाद.
चालू करू.
आमच्या हमखास मैदानपासून त्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपल्या सर्व कामगार संघटनेच्या सर्व प्रतिनिधी अध्यक्षांनी मिळून जो हा मोर्चा इथं काढलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या या होत्या की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे संचाचे वाटप जे चालू आहे त्याचे प्रत्येक ठिकाणी कॅम्प चालू आहे, परंतु आपल्या छत्रपती संभाजीनगर, आपल्या औरंगाबाद या ठिकाणी हे कॅम्प जाणून बुजून बंद करण्यात आलेले आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या कामगार उपायुक्त कार्यालयाने इथले कोणाच्याही वरून लेखी आदेश नसताना, सचिवाचे नाही, कामगार मंत्रीचे नाही, वरून कोणतेही आदेश नसताना त्यांनी अचानकपणे मनमानी कारभार करून हे कॅम्प सर्व बंद केलेले आहे व काही अर्ध्या रात्री काही मोजक्या ठिकाणी हे कॅम्प चालू असतात. व दुसरी आमची त्वरित ही मागणी आहे की त्वरित, कारण की दहा एक दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहे, तर बाकीच्या या कामगारांनी जायचं कुठं? आज तुम्ही बघितलं असाल आमच्या मायमाऊली गावड गावातून पायी पायी अन्वळे पायाने इथं चालत आलेलं आहे, फक्त त्यांच्या न्याय मागण्यासाठी त्या इथं आलेलं आहे. तर लवकरात लवकर या दोन दिवसामध्ये आमच्या त्या मागण्या मंजूर करा म्हणून आम्ही उपजिल्हाधिकारी यांना भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्वरित आम्ही त्याच्यावर एक पत्र काढून आम्ही जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व अध्यक्षासोबत आम्ही बैठक घडवून आणू व याचा मार्ग काढू. कारण आमच्या मागण्या त्याच आहे की पटकन त्वरित बायोमेट्रिक कॅम्प चालू करण्यात यावा व या आठ दहा दिवसामध्ये जे स्कॉलरशिपचा जो विषय आहे की दररोज फक्त अडीचशेचा लॉट हा अर्ज करताना येतो, तर आमची विनंती होती की दहा दिवसाच्या या कॅ याच्यामध्ये हजारोची डेली एक दिवसामध्ये त्याची लॉट घेण्यात यावा. त्याच्यावर बी आम्हाला उपजिल्हाधिकारी साहेबांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. आजच्या संहितेच्यामध्ये त्वरित ते आम्हाला दोन दिवसामध्ये बैठक घेऊन या निर्णय मार्गी लावणार आहे. यासाठी आमच्या सर्व संघटनेचे अध्यक्ष सर्वांनी इथं मेहनत केली, सर्वांनी आपल्या मनाने प्रयत्न करून इथपर्यंत आला, तर सर्वांचे मी आभार व्यक्त मानतो व आजचा कार्यक्रम चांगला झाला असं सांगतो.
नाही प्रेम भाऊ, महासंघामध्ये किती संघटना आहे आणि जर शासनाने तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
दादा, आमचं तुम्हाला पहिल्या सुरुवातीला सांगितलं की सर्व कामगार संघटना मिळून हा एक मोर्चा आहे. आपल्याला माहीत नसेल, काल आम्ही मोजून आमच्या काहीतरी सत्तरच्या आसपास काही संघटना होतात, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज जेव्हा आम्ही सकाळी तिथं आलो तर अजून बऱ्याच पक्षाच्या संघटना, अनेक संघटना आम्हाला इथं जॉईन झालं, त्यांनी पाठिंबा जाहीर केला. आमचा फक्त एकच उद्देश आहे की ह्या आमच्या बांधकाम कामगाराचे, नोंदणीत बांधकाम कामगार आहे, यांना न्याय देण्यात यावा, फक्त आमचा एवढाच.
दोन दिवसात निर्णय दिला नाही जिल्हाधिकाऱ्यांनी तर पुढची भूमिका काय राहणार?
पुढचे पाऊल कोणते असेल तुमचे? हा, या यासाठी आम्हाला यानंतर अमोल भैया बोलतो.
ते लावा त्यांना, ते माईक लावा. जबाबदार मोर्चा काढण्यात आला होता, काय सांगाल त्या मोर्चाबद्दल?
आजचा जो जवाब दो महामोर्चा जो नियोजन केलं होतं, या नियोजनाचं सर्व आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातील मराठवाड्यातील सर्व कामगार संघटना एकत्र येऊन त्याचं नियोजन होतं. परंतु जे बांधकाम कामगार आहे त्यांचे जे प्रश्न प्रलंबित प्रश्न होते, जसे के वाय सी बंद करण्यात आलेला आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कामगार उपायुक्ताने के वाय सी पूर्णपणे बंद केला आहे, परंतु शासनाने वरून कोणताही निर्णय दिला नाही, कोणतीही सूचना दिली नाही किंवा कोणतंही पत्रक काढलं नाही, तरी यांनी यांच्या मर्जीप्रमाणे के वाय सी घेणं बंद केलेलं आहे. आमची प्रमुख मागण्या त्याच होत्या आज ज्या मोर्चामध्ये होत्या की त्वरित, कारण दहा पंधरा दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यावर कोणत्याही लाभ वाटप होत नसतो, तर त्या कारणाने या दोन दिवसामध्ये यांनी के वाय सी घेणं चालू करावे, जेणेकरून प्रत्येक कामगाराला त्याचा न्याय मिळेल व स्कॉलरशिपच्या ज्या दोनशे पन्नास जे लॉट असतो, कारण की आठ दिवसामध्ये दोनशे पन्नासनी खूप कामगार वेटिंगला आहे, तर आमची इच्छा होती की हजार दररोजच्या हजार स्कॉलरशिपचा लॉट घेतला जावा, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी उपायुक्त उप जिल्हाधिकारी त्यांना मिळत भेटलो, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या आम्ही कामगार उपायुक्तांना पत्र पाठवतो आणि तुमची या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यासमोर मिटिंग लावतो. पण म सांगायचं तुम्हाला महत्त्वाचं हे की आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष आमचे भीमशक्तीचे जे सध्या विद्यमान खासदार आहे माननीय चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी सुद्धा सचिवाला व इथल्या कामगार उपायुक्ताला जे पत्र दिलं होतं की सर्व ठिकाणी गोडाऊन चालू करण्यात यावे, तर या कामगार उपायुक्तांनी अजूनही गोडाऊन ओपन केलं नाही. याच्या मागे नेमकी यांचा उद्देश काय आहे? तो गोडाऊन का ओपन करत नाही? यांना फक्त काही प्रत्येक म्हणजे काही बी जे पी सरकारचेच काही आमदार खासदारांचेच यांना कामं करायचे आहे का? या मागचा हा खूप मोठा हेतू आहे. कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना या कामगाराचा या जसा लाडकी बहीण म्हणून उपयोग करताय तसंच या कामगाराचा सुद्धा ते उपयोग घेण्याचा प्रयत्न करताय. तरी पण आमच्या हंडोरे साहेबांनी सचिवाला बोलून गोडाऊन ओपन करण्याचं सांगितलेलं आहे आणि यांनी अगर दोन दिवसामध्ये गोडाऊन ओपन नाही केलं तर आम्ही सर्व संघटनेचे पुन्हा एकदा या तीव्र आंदोलन आम्ही करू. आणि रविवारी जे मुख्यमंत्री साहेब येत आहे एकनाथराव शिंदे साहेब, तर माननीय एकनाथराव शिंदे साहेब अगर त्यांनी आमचं याच्यावर निवारण दिलं नाही तर आम्ही शंभर टक्के त्यांचा त्या ठिकाणी निषेध करणार आहोत, एवढंच सांगू इच्छितो.
भाऊ, के वाय सी बंद करण्याचं नेमकं काय कारण असावं?
आम्ही ज्यावेळेस के वाय सी बंद का केली हा प्रश्न जेव्हा कामगार उपायुक्ताला विचारतोय किंवा सहाय्यक बोरसे साहेब त्यांना विचारतोय, त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला वरून निर्देश आलेले आहे की के वाय सी वरून बंद आहे, ते आम्ही आमचा निर्णय नाही. माझ्या माहितीप्रमाणे मी वर मुंबईला विचारलेला आहे, असा कोणताही आदेश आलेला नाही आहे किंवा त्यांनी कोणतंही पत्र टाकलं नाही. साक्षात ते सर्व खोटं बोलत आहे. आता याच्या मागं त्यांचं काय षडयंत्र आहे हे मी नाही सांगू इच्छित.
काही याच्यामध्ये काही स्थानिक नेत्यांचा काही हातभार आहे का त्यांना काय सांग?
याच्यामध्ये असू शकतो, कारण की येणारे लो विधानसभा आहे, यांना बाकीचे कामगार जनरल कामगार त्यांना त्यांच्याशी घेणं देणं नाही, पण ज्याच्या त्याच्या मतदारसंघातले काही लोकांना त्यांना काही लाभ मिळवून द्यायचा आहे, असं याच्यातला हा गैरप्रकार चालू आहे.
सध्या सत्ताधारी आमदाराकडेच कामगारांच्या पेट्या जाते, याच्याविषयी काय सांगाल?
अहो, सत्ता आहे म्हणून पण मी माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे, ते सर्व सर्व कामगाराचे ते प्रतिनिधी आहे ना, का सिलेक्टेड त्यांच्या मतदारसंघाचेच प्रतिनिधी नाही आहेत ते, तर त्यांनी सर्व कामगारासाठी आवाज उचलायला पाहिजे. परंतु त्यांच्या मतदारसंघातल्याच काही लोकांच्या मर्जी याच्यासाठी ते फक्त हे करताय. हे चुकीचं, साफ चुकीचं. सर्वांना न्याय समान मिळाला पाहिजे.